तिकडे मंदसौरमध्ये सुद्धा शेतकरी कुटुंबांना भेटायला जाणाऱ्या काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधींना पोलिसांनी नीमचमध्ये रोखलेलं आहे. 2 दिवसांपूर्वी कर्जमाफी मागणारे 5 शेतकरी पोलिसांच्या गोळीबारामध्ये मारले गेले होते आणि या घटनेनंतर राहुल गांधी मोटारसायकलवरून मंदसौरमध्ये चालले होते. मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतला आणि सोडून दिलं. शेतकऱ्यांच्या या अवस्थेला मोदी सरकार जबाबदार आहे, त्यांना शेतकऱ्यांच्या समस्यांशी काहीही देणं घेणं नाही अशी टीका राहुल गांधी यांनी व्यक्त केली आहे.
हिंदुस्तान के सबसे अमीर लोगों का 1,50,000 करोड़ रुपया माफ किया है. किसानों का माफ नहीं कर सकते हैं, किसानों को सही रेट नहीं दे सकते, किसानों को बोनस नहीं दे सकते, किसानों को मुआवजा नहीं दे सकते, किसान को सिर्फ गोली दे सकते हैं, गोली.
महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये शेतकरी रस्त्यावरती उतरलेला असताना देशाचे कृषी मंत्री राधामोहन सिंग हे योगा करण्यामध्ये मग्न आहेत. बरं, त्यांच्या योगा करण्याला विरोध असण्याचं कारण नाही, पण शेतकऱ्यांच्या आंदोलनावरती ते चकार शब्द बोलायला तयार नाहीयेत. बिहारच्या मोतीहारी इथं योग शिबिरामध्ये ते गेले होते. गेल्या 2 दिवसांपासून मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला हिंसक वळण मिळालेलं आहे. गोळीबारामध्ये 5 जणांचा मृत्यू झालाय. महाराष्ट्रात सुद्धा गेल्या 2 दिवसांमध्ये 8 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. मात्र देशाच्या कृषी मंत्र्यांचं मौन काय सुटायला तयार नाहीये. 16 जून पासून पेट्रोल आणि डिझेलच्या किमती दररोज बदलणार आहे. इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम या महत्त्वाच्या कंपन्यांनी पेट्रोल डिझेलचे दर दररोज बदलण्याचा निर्णय घेतलाय. इंधनाच्या व्यवहारामध्ये जास्त पारदर्शकता यावी, दरातील चढ उताराचा ग्राहकांना फटका बसू नये या उद्देशानं हा निर्णय घेतल्याचं ऑइल कंपन्यांकडून सांगण्यात येत आहे. दररोज बदलणारे पेट्रोल आणि डिझेलचे दर SMSद्वारे सर्वांना कळवण्यात येतील असा पेट्रोल कंपन्यांचा विचार आहे. 1 मे पासून उदयपूर, जमशेदपूर, पुदुचेरी तसंच चंदीगड आणि विशाखापट्टणम या 5 शहरांमध्ये ऑइल कंपन्यांकडून दररोज किमती बदलण्याचा प्रयोग सुरू आहे. शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर संमेलनामध्ये सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ आणि मोदी यांनी एकमेकांना अभिवादन केलेलं आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नवाज शरीफ यांच्यामध्ये भेट होणार नसल्याचं भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं यापूर्वी स्पष्ट केलं होतं. या संमेलनामध्ये भारत आणि पाकिस्तानला शांघाय सहकार्य संघटनेचं पूर्णवेळ सदस्यत्व मिळणार आहे.